नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. जय आता नानांचा हात धरून इकडे नानांना घरी घेऊन आलेला असतो. तेव्हा शशिकला लगेच समोर येऊन आडवी होते आणि मग लगेच, थांब जय, यांना या घरात मी राहू देणार नाही, हे घर माझं आहे. तेव्हा लगेच आता जय मात्र शशिकलाकडे बघू लागतो. त्याच वेळेस इकडे आता डिपिकल आणि डंकी दोघेही हसतच घरी आलेले असतात. तेव्हा आता राया तिथेच असतो. तेव्हा लगेच आता डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, रायाभाऊ काय मजा आली तिकडे मंदिरात, तुला काय सांगू. तेव्हा राया म्हणू लागतो, नेमकं झालंय काय डिपिकल, सांगशील का? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, अरे तू ऐकशील ना तुलाही धक्काच बसेल, नेमकं असं चालू होतं तिकडे. तेव्हा राया म्हणू लागतो, सांग पटपट काय झालंय. आता मात्र लगेच डिपिकल आणि डंकी मंदिरात झालेला सगळा प्रकार सांगू लागतात. कसं आता शशिकला आणि जय दोघेही वेगवेगळे असल्याचे नाटक करत होते आणि हा जय नानाजीजीला घरी घेऊन चालला होता आणि ती शशिकला नाही म्हणत होती. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय म्हणजे हे दोघे मित्र मित्र असताना असे वेगवेगळे का वागत होते? नक्कीच काहीतरी भानगड आहे, म्हणजे यांच्या मैत्रीपणामध्ये काहीतरी खडा पडला वाटतं, आग लागली वाटतं. तेव्हा लगेच टिपिकल म्हणू लागतो, हो रायभाऊ असंच चित्र दिसतंय समोर. तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, मग जर असं असेल, जर आग लागलीच असेल तर आपल्याला शेकून घ्यायलाच हवं, हो की नाही? ती बाई तुला माहिती नाही कशी, तिला जर या घोरपडेचा राग आला तर ती काहीही करू शकते आणि आपल्याला तेच करायचं आहे. त्यामुळे आता वेळ आली शेकून घेण्याची, चला पटकन आपल्याला जावं लागेल. असे म्हणून राया डिपिकल डंकी इकडे मंजिरीच्या घरी निघालेले असतात. तरी ते शशिकला जयला म्हणू लागते, जय तुला शेवटचं सांगते, या लोकांना मी माझ्या घरात येऊ देणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, बाद झालं काकू, बाजूला हो, नाना जीजीला त्यांच्या घरात येण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही, त्यांच्या हक्काचं घर आहे. तेव्हा मंजिरी आता मनाशीच म्हणू लागते, किती नाटकं करतो हा जय, कशाला करायची एवढी सगळी नाटकं ना, मला कळतच नाहीये, मुद्दामून करतो हे सगळं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, नाही जय, हे बघ मी तुला अजूनही सांगते, यांना घरात घेऊ नको. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तू विसरली आहेस का शशिकला काकू, मी एक पोलीस आहे, पोलीस नीट लक्षात ठेव. त्यामुळे नाना जीजीला या घरात जाण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए जय, ही माझ्या घरची माणसं आहे आणि यांना या घरात ठेवायचं नाही ठेवायचं हा माझा प्रश्न आहे, तू आमच्यामध्ये पडू नको. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मी पण या घरचाच आहे काकू आणि मी यांचा सख्खा आहे, घरातल्यासारखा आहे, त्यामुळे ना मला पूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार आहे, हो की नाही नाना जीजी? तेव्हा नाना जीजी आता हो म्हणू लागतात. राया डिफिकल्ट डंकी आता डोकावून बघत असतात. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, आता बघ नाना जीजी होकार देत आहे म्हणजे मी त्यांच्या घरातला माणूस आहे, त्यामुळे मी सांगतोय ते याच घरात राहणार. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, कोण आहे तू या घरचा, नेमकं सांग ना, मुलगा आहे की कोण आहे, का जावई आहे? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मी या घरचा जावई आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, होणारा जावई आहे तू जय, नीट लक्षात ठेव, झाला नाही अजून.
आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जावई हा पाहुण्यासारखा असतो, पाहुण्यासारखं यायचं आणि पाहुण्यासारखं जायचं, इथे येऊन घरात घुसण्याचा प्रयत्न करायचा नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, शशिकला तू काहीही म्हण, पण नाना जीजी आज या घरात येणारच, चला नाना. असे म्हणतात शशिकला लगेच आता जयला हात करून थांबवते आणि म्हणू लागते, थांब, तुला पेपर्स बघायचे आहेत का, पुरावा बघायचा आहे का हे घर कुणाचं आहे ते? थांब मी तुला पुरावाच दाखवते, तुला कायद्याची भाषा समजते ना, मग थांब इथेच. तेव्हा लगेच आता शशिकला ईशाला म्हणू लागते, इश्के जा आतमध्ये, पेपर घेऊन ये पटकन. तेव्हा ईशा आता धावतच आतमध्ये जाते आणि घराचे पेपर्स घेऊन येते. तेव्हा लगेच आता शशिकला इश्कीकडून ते पेपर हातात घेते आणि जयसमोर धरते आणि म्हणू लागते, तुला वाचता येतं ना, येतं ना वाचता, मग वाच, इथे काय लिहिलेलं आहे, काय नाव इथे? गिरीश सरदेशमुख यांनी हे घर माझ्या नावावरती केलं आहे, नीट लक्षात येतं आहे ना? तेव्हा लगेच आता शशिकला ते पेपर जयच्या हातात देते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ते काही असू दे, कागदावरती काही असू दे, कुणाच्याही नावावरती असू दे, पण हे घर नानाजीजीचं आहे आणि ते याच घरात राहणार आहे. तेव्हा लगेच आता नानाजीजी इथे शशिकलाकडे बघत असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही जमणार नाही म्हणजे नाही, मी माझ्या घरात या लोकांना राहू देणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, शशिकला नीट लक्षात ठेव, मी सांगितलेलं लक्षात राहत नाही आहे का तुझ्या, नीट सांगितलेलं समजत नाही आहे का तुला, तुला वेगळ्या भाषेत सांगावं लागतंय का? त्याच वेळेस आता राया येतो आणि लगेच जोरजोरात टाळ्या वाजवतो आणि हसू लागतो. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागते, राया तू कशाला आला इकडे, काय गरज आहे तुझी इथे, कशाला आलायस इथे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, वा वा जय घोरपडे, कसली नाटकं करतो ना तू, खरंच काय भारी नाटक चालतंय. तेव्हा लगेच आता जय मात्र रागानेच रायाकडे बघत असतो. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, घोरपडे आता या तुझा शशिकलाचा आणि तुझा खेळ मी कसा संपवतो ना ते बघच. आता तुम्ही दोघे वेगवेगळे असल्याचं नाटक करताय ना, मग आता याचाच फायदा घेऊन मी मिठाचा खडा टाकतो की नाही तुमच्या दोघांमध्ये बघच. आणि मग एकदा का ही बाई भडकली की तुझं वाटोळ झालंच समज जय, असे आता इथे राया मनाशीच म्हणू लागतो. आता मात्र रायाला आलेलं बघताच मंजिरी खूपच खुश होते. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, बरं झालं राया तू आलास. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागते, राया तू कशाला आला इकडे, सांगितलेलं समजत नाही का, चल निघित ना. तेव्हा लगेच आता जयला राया म्हणू लागतो, जय घोरपडे साहेब मी जाणारच आहे, पण आता तुमचं हे सगळं नाटक चालू होतं ना ते बघावं म्हटलं जरा. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघ हा आमचा घरचा प्रश्न आहे, बाहेरच्यांचं काहीही काम नाही, चल निघ तू इथनं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जाणारच आहे मी, पण म्हटलं जरा बघावं नेमकं काय चालू इथे. तेव्हा जय म्हणू लागतो, तुला म्हणायचं आहे तरी काय नेमकं? तेव्हा राया म्हणू लागतो, समजेल, सगळं काही समजेल. आता जय साहेब तुम्ही नाना जीजीला या घरात नेताय की नाही, हो की नाही, हे घर कुणाच्या नावावरती? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए राया हे घर माझ्या नावावरती, हे माझं घर आहे बरं का.
तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, हे बघ घर कुणाचंही असू दे, नाना जीजी याच घरात राहणार आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, घोरपड्या तुला समजतं ना, तुला वाचता लिहिता येतंय ना, तुला कायदाही समजतो ना, मग तुला हे कसं समजेन असं झालंय? तेव्हा लगेच जय आता रायाकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे घोरपड्या पोलीस आहे ना तू, मग कायद्याने चालणार आहे. त्या शशिकला काकूला सांग ना, हे जे पेपर आहेत ना घर नावावर केल्याचे ते रजिस्टर आहे का विचार, कायद्यानुसार वाग. आता मात्र इथे जय लगेच शशिकलाकडे बघू लागतो. आता मात्र शशिकलाही घाबरते, कारण हे पेपर रजिस्टर केलेलेच नसतात. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, विचार की, अरे घोरपड्या विचार विचार, रजिस्टर केलेत का हे पेपर, आहे का रजिस्टर, नाही ना, मग काय उपयोग आहे या पेपरांचा, विचार की. तेव्हा लगेच आता जीजी नानांना म्हणू लागते, हे सगळं काय चालू आहे, काय प्रकार आहे हा? तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे तू शांत बैस, जे काही चालू आहे ते अगदी बरोबर आहे, राया म्हणतो ते अगदी बरोबर आहे, तुला मी नंतर सांगतो सगळं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे घोरपड्या विचार की, रजिस्टर आहे की नाही पेपर, विचार या शशिकलाला. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो हो राया विचार विचार, जय विचार बरं काकूला. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, राहू दे तू नको विचारू, मीच विचारतो. अगे बाई हे पेपर रजिस्टर आहेत की नाही लवकर सांग. तेव्हा लगेच शशिकला मात्र जयकडे बघत असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, नाही नाही नाही, हे बघ या पेपरवरती लिहिलेलं आहे, रजिस्टर नाहीच हे पेपर. तेव्हा लगेच आता जय ते पेपर उचकू लागतो. शशिकला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, रजिस्टर नाही आहे, मग या पेपरची किंमत काय घोरपडे, सांग की, सांग की किंमत काय. जय मात्र गप्प बसले असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, भोपळा शून्य शून्य किंमत आहे या पेपरची, मग काय उपयोग आहे, कशाला उगाच धाक दाखवायचा, हो की नाही? त्यामुळे ना हे सगळी नाटकं बंद करा, तुझं आणि या शशिकलाचं जे नाटक चालू आहे ना ते बंद करा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, राया हे नाटक नाही आहे, आमचं जे चालू आहे ना ते बरोबर चालू आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तू इथनं निघून जा. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मी जाणारच आहे, मी इकडे थांबायला आलोच नाही किंवा या घरात राहायलाही आलेलो नाही, जाणारच आहे. पण घोरपडे साहेब आता तुम्हीच सांगा, जे पेपर रजिस्टरच नाही आहे त्याचा उपयोग काय, हो की नाही? मग फाडून टाका ते पेपर, काय उपयोग आहे त्याचा? तेव्हा लगेच जय मात्र शशिकलाकडे बघू लागतो. त्याच वेळेस शशिकला त्याला खुणावू लागते आणि फाडायचे नाही सांगू लागते. तेव्हा लगेच मंजिरी येते आणि म्हणू लागते, हो हो जय, राया अगदी बरोबर बोलतोय, फाडून टाक तू हे पेपर. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरं तर ना हे पेपर जेव्हा आधी माझ्या हातात आले होते ना तेव्हाच मी फाडले असते, पण कसं आहे ना मी नाही फाडले, मी नाही फाडू शकत ना ते, असे म्हणून आता राया इथे जीजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस जीजी आता रायाकडे बघत असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण घोरपडे साहेब आता हातात तुमच्याही हे पेपर, त्यामुळे तुम्ही हे काम नक्की करू शकता, फाडून टाका हे पेपर, काही उपयोग नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, फाड जय, फाडून टाक हे पेपर. तेव्हा राया आणि मंजिरी दोघेही मुद्दाम आता जयला हुसकवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा लगेच आता जय शशिकलाकडे बघत असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर, मला नाही वाटत हा घोरपडे पेपर फाडेन म्हणून, नाही नाही याच्यात ना एवढा दमच नाही, घाबरतोय हा. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही राया असं कसं, जयने इथे नानांना त्यांच्या घरात हक्काच्या घरात राहण्यासाठी आणलंय, तो नक्की पेपर फाडेल, फाड जय पेपर फाड. तेव्हा लगेच जय आता शशिकला समोर येतो. तेव्हा शशिकला त्याला खुणावते आणि पेपर माझ्या हातात दे म्हणू लागते. जय आता शशिकला समोर पेपर धरतो आणि लगेच फाडू लागतो. त्याच वेळेस आता इकडे राया ही पेपर फाडण्याची मस्त ॲक्शन करू लागतो. आता मात्र मंजिरी खूपच खुश होते आणि रायाकडे बघू लागते. आता इथे शशिकलाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच आता जय नाना जीजीला म्हणू लागतो, नाना जीजी चला आता तुमच्या हक्काच्या घरात जाण्यापासून तुम्हाला कोणीही थांबू शकत नाही, निखिल घे पटकन बॅगा. आणि आता लगेच रायाकडे रागाने बघतच जय म्हणू लागते, राया तुलाही आता या घरात राहायला यायचं आहे का, काय चालू इथे तमाशा चालू आहे का? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही घोरपडे मला काही इकडे राहायचं नाही आहे आणि मी निघणारच आहे आता. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मला जे करायचं होतं ना घोरपडे ते माझं काम करून झालं आहे, आता तुझ्या आणि या शशिकलामध्ये मिठाचा खडा पडलाय, आता बघ ही बाई तुझे वाटोळ करायला सुरुवात करणार, आता बघ तुझी उलटी गिनती सुरू होणार घोरपडे. असे म्हणून आता राया जयकडे बघत हसत असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही यायचं ना घरात, मग चल निघ इथनं. तेव्हा राया म्हणू लागतो, जाणारच आहे मी, जायला चाललेलो आहे मी. असे म्हणून राया आणि डिपिकल डंकी तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच इथे नाना जीजी मंजिरी सर्वजण आतमध्ये जाताच मंजिरी धावतच येते आणि रायाला आवाज देत पाठीमागे रायाच्या बाहेर इकडे येते. तेव्हा लगेच आता इथे जयही आतमध्ये निघालेला असतो. त्याच वेळेस आता शशिकला पटकन त्याची कॉलर पकडते आणि त्याला ओढतच बाजूला घेते आणि त्याचा गळा दाबते आणि मग ते घोरपड्या हे काय केलं तू, तू हे जे केलं ना ते बरोबर नाही केलं. असे म्हणून आता लगेच ते फाडलेले पेपर शशिकला हातात घेते आणि जयसमोर धरते, तू जे केलंय ना ते फार चुकीचं केलंय, मला फसवलंय तू साफ साफ. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागते, मूर्खबाई चल हो बाजूला आणि जाऊ दे मला. असे म्हणून जय निघालेला असतो. त्याच वेळेस आता शशिकला पुन्हा त्याला ओढते आणि मला लागते, या शशिकलाच्या नादी लागणं सोपं नाही आहे, सांगून ठेवते, तू जसं सांगितलं होतं तसंच मी केलं होतं, मग तुला हे पेपर फाडण्याची काय गरज होती, मी आत्तापर्यंत जेवढी मेहनत केली माझं सगळं काही तू वायला घातलं, माझ्या नावावरती होतं हे घर, पण तू का पेपर फाडले? तेव्हा लगेच आता जय मला लागते, शशिकला कॉलर सोडा, बाजूला हो पटकन, या जयला हात लावण्याची पंढरपुरात कुणाची हिंमत नाही आहे, बाजूला हो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तू अजून या शशिकलाला ओळखलेलं नाही आहे जय, तुला खूप महागात पडणार आहे हे काम, आणि हे सगळं का केलं, त्या मंजिरीला मिळवण्यासाठी केलं ना, अरे तू त्या मंजिरीला मिळवण्यासाठी पेपर फाडले, तू स्वतःला जरी फाडलं असतं ना तरी ती मंजिरी तुझी झालीच नसती, काय गरज होती हे पेपर फाडण्याची. तेव्हा राया आल्यानंतर कसा शेपूट हलवत असतो, घाबरतो ना त्याला. आता मात्र इकडे मंजिरी धावतच रायाजवळ आलेली असते. राया डिपिकल डंकी आता मस्त गप्पा मारत चाललेले असतात. त्याच वेळेस पाठीमागनं मंजिरी रायाला आवाज देते.
राया तर मंजिरीकडे एकटक बघू लागतो. मिस फायर तू इकडे काय करायली? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते thank you राया. तेव्हा राया म्हणू लागतो कशाबद्दल मिस फायर, मी काय केलंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते तू काय केलं काय नाही केलं हे इतरांना नाही समजणार राया, पण तू काय केलं आणि कशासाठी केलं आणि हे सगळं मला मात्र नक्की समजणार आहे, कारण तू माझा मित्र आहे आणि असा मित्र मला मिळाला ना माझं नशीब खूप भारी आहे. असे म्हणून आता मंजिरी रायाचा हात हातात घेते. राया मात्र मंजिरीकडे बघत असतो आणि लगेच मंजिरी म्हणू लागते खरंच राया thank you, आज तुझ्यामुळे माझ्या नानाजीजीला त्यांच्या हक्काच्या घरात जाता आलंय, खरंच तुझ्यामुळेच आज जयने ते पेपर फाडले, हे सगळं तू केलंय मला माहिती आहे राया. असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाच्या हातात हात देऊन रायाचे आभार मानू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो मिस फायर तुला सांगितलं ना no thank you no sorry काहीच म्हणायचं नाही आणि आता तुला नानाजीजीची काळजी घ्यायची, जा बरं पटकन. असे म्हणून आता राया तिथनं निघालेला असतो. तर इकडे आता शशिकला जयला म्हणू लागते अरे घोरपड्या, तो राया आला होता तेव्हा कसं शेपूट हलवत होता हो की नाही, घाबरला ना त्या रायाला, मग तेव्हा दाखवायचा ना तुझा हा माज. तेव्हा जय म्हणू लागते ए शशिकला हा जय कुणालाही घाबरत नाही आहे आणि माझ्याशी नीट बोल, इथून पुढे जर माझ्यावरती हात उचलला ना तर बघ तुला या पंढरपुरातनं बाहेर काढेल, तुझ्या दोन पोरी आणि तुला या पंढरपुरात जागासुद्धा भेटणार नाही, सांगून ठेवतो, या जयशी पंगा घ्यायचा नाही हं. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते ए घोरपड्या माझ्याशी नीट बोल, तू माझ्याशी आज जे काय वागलं ना त्याची तुला परतफेड करावीच लागणार आहे, तू या घरात येऊन राहणार आहे का? पण एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात पावलं टाकण्याआधी तुझी बरबादीची पावलं सुरू होणार आहे, एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच जय लागते ए चल हट, तुला जे करायचं ना ते चल चल, तुला बेस्ट ऑफ लक, तुला जे करायचे ना ते करून टाक. असे म्हणून आता जय आतमध्ये निघून जातो. त्याच वेळेस आता शशिकला लगेच चुटकी वाजवत जयकडे बोट दाखवते आणि मग लागते घोरपड्या हे सगळं तुला खूप महागात पडणार आहे, माझ्याशी पंगा घेतलाय ना, आता बघ, आता नाही तुझा बाप येऊन तुला आसमान दाखवला तर नावाची शशिकला नाही आहे. असे म्हणून आता इथे शशिकलाने मात्र जयची बरबादी करण्याचं पूर्णपणे ठरवलेलं असतं. तर इथे आता जय आतमध्ये येतो. नानाजीजी आता आतमध्ये येताच आपल्या वडिलांचा फोटो इथे नाना भिंतीवरती लावू लागतात. त्याच वेळेस जय आता नानांना पाणी देतो आणि म्हणू लागतो नाना हे घ्या पाणी पिऊन घ्या बरं. तेव्हा जीजी म्हणू लागते अरे जय तू कशाला आणलं, मी आणलं असतं ना. तेव्हा लगेच आता शशिकला येते आणि जयकडे रागाने बघू लागते आणि म्हणू लागते माणसाने एवढं पण प्रेम दाखवू नये, ते खरं आहे की खोटं हे पण कळणार नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो कसं आहे ना काकू, आपल्या माणसावरती आपण प्रेम करत असतो आणि प्रेम करायला ना मुळात काळीज लागतं, ते तुम्हाला नाही समजणार. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते हो का, एवढं प्रेम आहे तुझं तुझ्या माणसांवरती? तेव्हा जय म्हणू लागतो हो, माझ्या या माणसावरती माझं खूप प्रेम आहे आणि ते मी प्रेम आयुष्यभर करणार आहे. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, मग सांगून टाक की कधी यांना जीवानिशी मारणार आहे, एकदाचं सांगून टाक. असे म्हणून शशिकला आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच नाना आणि जीजी म्हणू लागतात, जय खरंच तुझे खूप उपकार झाले, आज तू आम्हाला या सगळ्या त्रासातनं वाचवलं. तेव्हा जय म्हणू लागतो, नाना जीजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. तेवढ्यात मंजिरी घरात आलेली असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, कारण नाना जीजी उद्यापासनं मी स्वतः या घरात राहायला येणार आहे. आता जीजी मात्र खूपच खुश होते. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, काय हा जय इकडे राहायला येणार आहे? नाही नाही नाही, हे सगळं मला रायाला सांगावंच लागेल, मला आत्ताच्या आत्ता रायाला सांगावं लागेल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे जय आणि शशिकलामध्ये आता दुश्मनी तयार झालेली असते. तेव्हा आता शशिकलाच्या वाट्याचं अर्ध्या हिस्साचं घर आता तिने रायाला भाड्याने दिलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय येताच इथे शशिकला, मंजिरी सर्वजण आता दरवाजात येऊन इथे जयचं औक्षण करून जिजी आता जयला आतमध्ये घेत असतानाच आता वाजत गाजत बरेच काही लोक येतात. आता मात्र डोलीमध्ये राय बसून आलेला असतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, अरे बापरे, हे सगळं माझ्या स्वागतासाठी एवढी तयारी. तेव्हा मंजिरी आता लगेच जयला म्हणू लागते, नाही नाही, हे सगळं तुझ्यासाठी नाहीच आहे. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, आला आला माझ्या अर्ध्या घराचा भाडे करू आला. असे म्हणून आता राया लगेच त्या डोलीतनं उतरतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र रायाकडे बघून हसत असते. तेव्हा लगेच राया आता जयजवळ येतो आणि म्हणू लागतो, विलन आल्या नंतर हिरोची एंट्री होत नसते, आधी हिरोची एंट्री असते आणि मग विलनची एक्झिट. असे म्हणून आता राया लगेच जयच्या नाकावर टिचून मंजिरीच्या घरात प्रवेश करतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.